या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं काल जी दुर्दैवी घटना आपण ऐकली सर्वांनीच, प्रसाद देठे आमचा एक सहकारी मित्र, मराठा समाज बांधवांच्या विविध प्रश्नाकरता सातत्यानं तो सक्रिय असायचा आणि काही गोष्टी त्याला असह्य झाल्यामुळं त्यांनी व्हिडिओ असं बनवून ज्या त्याच्या जीवनामध्ये काम करत असताना ज्या अडचणी निर्माण होऊ लागल्या त्या अनुषंगानं स्वतःचं जीवन त्यांनी संपवलेलं आहे. अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली असून आज त्याच्या कुटुंबियाला निश्चितपणानं सर्व सकल मराठा समाज बांधवांनी मदत केलेली, मीही मदत त्या ठिकाणी करणार आहेच आणि आहेच करतोय. आणि अशा रीतीनं या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा बेकारीचा मुद्दा असेल किंवा जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीचा विषय असेल, मनुष्य जीवनामध्ये सर्वांच्याच जीवनामध्ये अडचणी ह्या येतच असतात. याचा अर्थ असा नाही की आपल्या जीवनाचा कुठं त्याग करावा, अशा पद्धतीचं कुणीही कुठल्या मराठा समाज बांधवातील तरुणांनी आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा कोणत्याही बाबतीमध्ये असेल असं कुठलंही कृत्य या ठिकाणी करू नये आणि हे टोकाचं पाऊल उचलू नये अशी माझ्या वतीनं विनंती करतो. कारण या ठिकाणी काम करत असताना आज आरक्षणाचा मुद्दा घेऊन जरांगे पाटील साहेब जरी या ठिकाणी लढत असले तरी असंख्य वेळेस सगळ्यांनीच या लढ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आज ही जरांगे पाटलांच्या माध्यमातून अंतिम टप्प्यामध्ये ही लढाई आलेली आहे आणि या ठिकाणी आरक्षणाचा जरी मुद्दा आता शासनाकडे प्रलंबित असेल काही त्या ठिकाणच्या प्राप्त अडचणीनुसार, तरी सुद्धा शासनानं या ठिकाणी कैलासवासी अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, सारथी योजना असेल, अशा असंख्य योजना महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी सर्व समाज बांधवांकरता या ठिकाणी लागू केलेले आहेत, विविध समाजाकरता सुद्धा लागू केलेले आहेत. त्या योजनांचा लाभ घेऊन बिनव्याजी कर्ज असेल किंवा अनुदान असतील या माध्यमातून पुढे यावं. परंतु अशा ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आम्हाला संपर्क साधावा, परंतु कुणीही टोकाचं पाऊल उचलू नये असं या माध्यमातून मी सर्व माझ्या सहकारी मित्रांना नम्रतेची विनंती करतो.